हॅलो गायज, तुमचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक या ठिकाणी घेऊन आलो आहोत. तर आपणच आपल्या video ला कशा प्रकारे promote करू शकतो. आपल्या चॅनल जर कमी व्ह्यूज येत असतील, कमी सबस्क्रायबर येत असतील, आपले नवीन चॅनल असेल तर आपणच आपल्या चॅनलला कशा प्रकारे promote करू शकतो तेच आज मी तुमच्या समोर हा काही पॉइंट मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला जर promote केलं तर आपल्या चॅनलवर बरेच काही व्ह्यूज येऊ शकतात आणि व्ह्यूज ज्याप्रमाणे येतील त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर सुद्धा वाढतील. आणि एक आपला व्हिडिओ जरी चालला तर त्याचा परिणाम दुसऱ्या व्हिडिओवर सुद्धा होऊ शकतो आणि आपले दुसरे व्हिडिओ सुद्धा नंतर हळूहळू ग्रो करू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण एखादा जर व्हिडिओ बनवला असेल तर त्या video ला बनवल्याच्या नंतर साईडला या ठिकाणी तीन डॉट या ठिकाणी दिलेले असतात. तर या तीन डॉटवर आपण क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला साईडला या ठिकाणी शेअरचं ऑप्शन दिसतंय, प्रमोशनचं ऑप्शन दिसतंय, प्लेलिस्टचं ऑप्शन दिसतंय, असे तीन चार ऑप्शन या ठिकाणी दिसतात. आणि आपण यापैकी प्रमोशनच्या ऑप्शनला जर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर हा असा इंटरफेस प्रकारे हा इंटरफेस पाहायला मिळाल्याच्या नंतर सुरुवातीला आपल्याला आपले व्ह्यूज वाढवायचे, ऑडियन्स व्ह्यू वाढवायचे का फक्त आपल्या चॅनलला ग्रोथ करायचे.
अशा पाहायला मिळतो.
तर पहिला जो पॉइंट आहे, पहिला जो पॉइंट आहे गोलवाला, तर यामध्ये पहिला पॉइंटला इथे आपण क्लिक करू शकतो, कारण आपल्याला व्ह्यूची सध्या गरज आहे. व्ह्यूज आपल्या चॅनलवर जर जास्त आले तर आपले चॅनल ग्रो होऊ शकते, आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर सुद्धा येऊ शकतात. तर या ठिकाणी पहिल्या गोलवरच्या पहिल्या याला आपण ऑप्शनला या ठिकाणी आपलं बजेट किती आहे, आपण यूट्यूबला ॲड लावण्यासाठी किती पैसे देणार आहे, शंभर देऊ शकतो, दोनशे देऊ शकतो, तीनशे देऊ शकतो, पाचशे देऊ शकतो.
तर मित्रांनो केलं पाहिजे.
तर आपलं जसं बजेट असेल त्याप्रमाणे आपल्या चॅनलवर व्ह्यूज येतील आणि सबस्क्रायबर सुद्धा वाढतील. मित्रांनो, मी सुद्धा माझ्या एका video ला अशा प्रकारे प्रमोशन केलेले आहे, तर माझ्या चॅनलवर सुद्धा भरपूर व्ह्यूज आले आणि सबस्क्रायबर सुद्धा वाढलेले आहेत. तर आपल्या बजेटप्रमाणे आपलं बजेट जर समजा हजार रुपयाचं असेल तर आपल्या चॅनलवर अकरा हजार ते सव्वीस हजार व्ह्यूज येतील. तर एवढे जर व्ह्यूज आले आपल्या चॅनलवर तर मित्रांनो आपले सबस्क्रायबर सुद्धा वाढू शकतात. एवढे व्ह्यूज आल्याच्या नंतर आपले सबस्क्रायबर सुद्धा वाढू शकतो आणि आपला वॉच टाइम सुद्धा फटाफट वाढू शकतो. जर आपले पाचशे रुपयाचं बजेट असेल तर आपण सातशे सत्तर ते सत्तावीस ते तीन हजार पर्यंत आपल्या चॅनलवर थ्री के पर्यंत व्ह्यूज येऊ शकतात. आणि जेव्हा थ्री के पर्यंत आपल्या चॅनलवर व्ह्यूज येतील तेव्हा खरोखर आपले सबस्क्रायबर सुद्धा वाढू शकतात. सबस्क्रायबर सुद्धा सत्तर ते ऐंशी किंवा शंभर पर्यंत सबस्क्रायबर आपले वाढू शकतात. तिसरा ऑप्शन आहे त्या ठिकाणी पण सहाशे रुपये जर केले तर त्या ठिकाणी सुद्धा पाचशे पेक्षा जास्त व्ह्यूज म्हणजे आपल्या चॅनलवर कमीत कमी चार ते पाच हजार व्ह्यूज येऊ शकतात आणि सबस्क्रायबर सुद्धा वाढू शकतात. तर मित्रांनो, हे बजेट आपण आपल्या बजेट प्रमाणे, आपलं बजेट किती आहे त्या बजेट प्रमाणे आपण आपल्या चॅनलवर ऍड लावू शकतो आणि आपले व्ह्यूज आपण वाढवू शकतो. पुढचा मुद्दा त्या ठिकाणी आपलं किती दिवसासाठी आपण ऍड लावू शकतो. सात दिवसाचा सुद्धा क्रायटेरिया आहे त्या ठिकाणी, दहा दिवसाचा सुद्धा आहे, पंधरा दिवसाचा आहे. आपण आपल्यावर अवलंबून आहे की पाचशे रुपये आपण जर दिले तर आपल्या चॅनलवर सात दिवसात किती व्ह्यूज पाहिजे, दहा दिवसात किती व्ह्यूज पाहिजे किंवा पंधरा दिवसात. तर आपण दहा दिवस लावले तर या ठिकाणी आपले पाचशे रुपये जर असेल तर एका दिवसाला आपले किती रुपये होणार, त्याप्रमाणे एका दिवसाचे पैसे आपले त्याच्यातून कट होणार नाही. दहा दिवस आपल्या चॅनलवर भरपूर व्ह्यूज येणार. तर मित्रांनो, असे जर आपले या टाईपने जर आपण आपले चॅनल प्रमोट जर केले तर खरोखर आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओवर व्ह्यूज येतील आणि त्या व्हिडिओचे व्ह्यूज बघून आपला दुसरा व्हिडिओ सुद्धा ग्रो होईल, दुसरा व्हिडिओ सुद्धा आपला चालेल. तर अशा प्रकारे आपण थोडंफार आपलं बजेट जर असेल तर आपण आपल्या चॅनलला स्वतः प्रमोट करू शकतो. कुठल्याही मोठ्या क्रिएटरांच्या समोर आपल्याला हात जोडायचे, आपण आपला स्वतःच व्हिडिओ ग्रो करू शकता.
मित्रांनो, गरज नाही.
तर असे होते हे आपल्या चॅनलला स्वतः आपण कशा प्रकारे आणि आपल्या चॅनलवर व्ह्यू सुद्धा चांगल्या प्रकारे वाढू शकतात. तर मित्रांनो, कोणी कोणी अशा प्रकारे आपल्या video ला promote केले आणि किती व्ह्यूज आले, किती सबस्क्रायबर आले हे तुम्ही कमेंट करून जरूर मला कळवा. आणि ज्यांना कोणाला जर करायचे असेल तर मित्रांनो अशा प्रकारे promote तुम्ही स्वतः करू शकता व्हिडिओच्या बाजूला तीन डॉटवर जाऊन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुमच्या चॅनलवर promote केल्याच्या नंतर किती व्ह्यूज आले, किती सबस्क्रायबर वाढले. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.